पाण्याची अडचण चालू झाली होती. जुनी पाणीपुरवठा योजना खूप कमी कालावधीत खराब झाली. शेवटी मिशन मोडला काम करणं सोप अवघड असतं, कमिशन मोडला काम करणं सोपं असतं. कमिशनच्या मला कोणीतरी व्हिडिओ टाकले, मी म्हटलं बाबा तो एवढा हुशार इंजिनियर मी नाही, त्या गटारीतनं पाणी वरती यायला लागलं. म्हटले जे खड्ड्यातले धक्के सहन केले त्याच्याऐवजी सुखद धक्के या चाळीसगावला द्यायचा आहे. विकास, राम मंदिर आमची आस्था आहे, पंढरपूर आमचं दैवत आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमच्यासाठी जीव की प्राण आहे. जर तो आमच्याकडे कोणी इव्हेंट म्हणून बघत असेल तर मला त्याला उत्तर देण्याची गरज नाही, आपण त्याला कामातून उत्तर देऊया. माझ्यासाठी जेव्हा जेव्हा असं वाटतं मी कुठे थकतो, कुठे हरतो, कुठे माझ्या जवळ कुठेतरी निराशा येते, काम करत असताना आपली लोक ज्यावेळेस टोकतात, दूषणं देतात, वाईट बोलतात, त्यावेळेस मी छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या रायगडाचा किल्ला डोळ्यासमोर ठेवतो की राजाने ही स्वराज्याची निर्मिती केली आहे. मंगेश, तुला फक्त हे चाळीसगाव बदलायचंय, तू थांबायचं नाही, तुला चालायचंय. आणि ज्या वेळेस अनेक लोक, जसं माझ्या भगिनीने वर हात करून मला आशीर्वाद दिलेत, मला प्रोत्साहन दिलंय की आमचं काम झालं, असली माणसं ज्या वेळेस माझ्याकडे येतात, त्यांची कामं होतात, त्यांच्या चेहऱ्यावर जे हास्य असतं ती माझ्यासाठी खऱ्या अर्थाने मी कामाची पावती समजतो. याच सोबत चाळीसगावला पाण्याची अडचण चालू झाली होती. जुनी पाणीपुरवठा योजना खूप कमी कालावधीत खराब झाली. शेवटी मिशन मोडला काम करणं सोप अवघड असतं, कमिशन मोडला काम करणं सोपं असतं. कमिशनच्या नादाखाली ती योजना कदाचित खराब झाली होती. ती योजना सात आठ दहा वर्षात फेकावी लागली. एकच पंप हाऊस चालू होता. आता आपण दीडशे कोटीची नवीन पाणीपुरवठा योजना आणली आणि या चाळीसगावकरांसाठी वर्षभरात आम्ही नवीन मीटर लावून पाणी पुरवठा योजना आम्ही करणार आहेत. जे माझ्या अगोदरच्या लोकप्रतिनिधींनी काम केलं त्याचं श्रेय मी कधी घेतलंही नाही आणि घेणारही नाही. भूमिगत गटारी सक्सेस झाल्या त्यांचं श्रेय, खराब झाल्या भूमिगत गटारींचं उत्तर त्यांनीच द्यावं. मला कोणीतरी व्हिडिओ टाकले, मी म्हटलं बाबा तो एवढा हुशार इंजिनियर मी नाही, त्या गटारीतनं पाणी वरती यायला लागलं. म्हटले म्हटलं मी एवढा हुशार इंजिनियर नाही आहे की ती त्या योजनेचं मला श्रेय घ्यायचं नाही, अपयशही मला नको. मधल्या काळात नदी सुशोभीकरणाचं एक तुम्ही चित्र पाहिलं, एक अगदी थडगच उभं राहिलं. आज ते राजकीय व्यासपीठ नाही आहे, काहीतरी त्याच्यावर बोलेल, परंतु या चाळीसगावच्या सुशोभीकरणामध्ये भर पडेल असा अंतिम टप्प्यामध्ये पाटणा देवीचा पहिल्या टप्प्यातला पन्नास कोटीचा प्रस्ताव हाय पॉवर कमिटीकडे मी आता मंजूर करतो आहे, जेणेकरून पाटणा देवीला कुठलीही माता भगिनी गेली तिथं इलेक्ट्रिक व्हेकल्स राहतील, तिथं रेस्टॉरंट राहतील. म्हणजे तुम्ही म्हणाल की बाबा हा माणूस स्वप्न दाखवतोय का?
पण कोणाला बघायचं असेल तर पूर्ण डी पी आर सह मंत्रिमंडळाने मंत्रिमंडळातल्या मंत्र्यांनी मंजूर केलेला प्रस्ताव जो हाय पॉवर कमिटीकडे आता अंतिम अन-, शेवटच्या टप्प्यात आहे, तो मंजूर झाल्यानंतर पाटणा देवीचं नाव जिथं शून्याची सुरुवात झाली, परंतु त्याच्या नावाने राजकारण न करता ज्या दिवशी आता पैसे देतोय तेव्हाच मी चाळीसगावकरांना सांगतोय. कितीतरी कामं तुम्हाला अशी सांगता येतील. दोन हजार कोटीचा टप्पा पार पाडत आम्ही आता पंचवीसशे कोटीला आम्ही भिडतोय. या चाळीसगावच्या विकासाच्या प्रवाहात तुम्ही मला सगळ्यांनी आशीर्वाद दिले, सगळ्यांनी मला इथवर पोहोचवलं आणि मी तुम्हाला सांगतो, आज या गावामध्ये कुठे जायचं म्हटलं, अगदी फिरायला म्हटलं, नवरा बायकोचं प्रत्येकाचं वाटतं की कुठेतरी बाहेर गेलं पाहिजे. या गावात बसायला एक बगीचा नव्हता. शिरपूरला लोक उदाहरण सांगायचे, सत्ता मिळवण्यासाठी शिरपूरचं उदाहरण सांगणं सोपं आहे, परंतु त्या धर्तीवर काम करणं अवघड आहे. या गावामध्ये एक मोठा बगीचा तयार कोणाकडूनही झाला नाही. परिवारातलं बगीचाला नाव देणं, चौकाला नाव देणं सोपं असतं, परंतु त्या नावाला साजेसं काम करावं लागतं. त्या बगीच्यासाठी पहिल्या टप्प्यात दहा कोटीची वर्क ऑर्डर मी काल घेतली, त्याचं आम्ही एवढ्या चार दिवसात काम चालू करतोय आणि सहा महिन्याच्या आत अगदी तुम्हाला सांगतो, बसण्यापासून तर एवढी छान व्यवस्था असेल, तुम्ही तिथं गेले पाणीपुरीपासून तर अगदी मुलाबाळांसकट फिरायला आवडेल. त्याच नावाने सुवर्णाताई उद्यान नाव न बदलता वीस कोटी रुपयातले दहा कोटी रुपये मी आता खर्च करतोय. तुम्हाला जी कामं झाली तीच सांगतोय. एम एच बावनचं उदाहरण तुम्हाला माहिती आहे. आपण स्वतःची एक ओळख निर्माण केली. मला या चाळीसगावला बदलायचं आहे या ध्येयाने काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे. काम तुम्ही सगळेजण पाहताय की या चाळीसगावकरांनी अनेक नेतृत्वांवर विश्वास टाकला. मला त्यांच्यावर काही बोलायचं नाहीये, पण तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही हे पुन्हा तुम्हाला आवर्जून यासाठी सांगतोय की अजून या चाळीसगावकरांचे अनेक सुखद धक्के तुम्हाला सहन करायचे. तुम्ही जे खड्ड्यातले धक्के सहन केले त्याच्याऐवजी सुखद धक्के या चाळीसगावला द्यायचा आहे. विकास ही प्रक्रिया अशी रात्रीत्र बदलणारी नाही, ही वस्तुस्थिती आहे. सत्तेच्या दोन वर्षाच्या काळात जो बदल तुम्ही पाहिला, हा बदल जर पैशात म्हणायचं म्हटलं, मंजूर निधीपैकी तीस टक्केच फक्त आतापर्यंत आम्ही पैसे खर्च केले आहेत. हे वर्षभरात पैसे ज्यावेळेस खर्च होतील आणि पुढची ज्यावेळेस कामं येतील, मग बस स्टँड असेल, उपजिल्हा रुग्णालयासाठी तीस कोटी रुपये मंजूर केले ते असतील, प्रा-, उपप्रादेशिक कार्यालयाची नवीन इमारत चाळीस कोटी रुपये असतील, पोलिसांची हाऊसिंग शंभर कोटी रुपये असेल, पाणी पुरवठ्याची पाईप डिस्ट्रीब्युशन नेटवर्कची एक योजना आई होती. मी लहानपणी कायम बघायचो, मी शेतात कधी आई वडिलांसोबत जायचो तर घरून प्यायला पाणी न्यायचो आणि त्यावेळेस प्रश्न पडायचा की आपल्याकडे पाणी नसायचं. पण आज आमदार झालो, अगदी त्या सर्व गावांना त्या शेतातलं जाण्यासाठी सहाशे दहा कोटी रुपयाची योजना मंजूर केली. चाळीस कोटी रुपये आतापर्यंत माझे खर्चही झाले. मी कुठलाही गाजावाजा केला नाही किंवा अजून नारळ देखील फोडलं नाही. सहाशे कोटी रुपयाची योजना शेतकऱ्यांच्या बांधावर पाईपाने पाणी पुरवतो पुर जातोय. माझ्या मते महाराष्ट्रातल्या पहिल्या तीन योजनांमधल्या योजना असतील की जी योजना मी पूर्ण करतोय. या चाळीसगावला अंडरग्राऊंड तारांचा एक प्रस्ताव आम्ही दिलाय, त्याला सत्तर करोड रुपये मी मागितले, परंतु सध्या शहराची परिस्थिती खूप खराब झाली आहे. शहरातले लोक अजून पुन्हा नाराज होतील, पूर्ण गाव उकरलं जाईल, म्हणून ते प्रकरण मी थांबवलं. फक्त स्टेशन रोड तो अगदी घाट रोड हा एक रस्ता आम्ही तो अंडरग्राऊंड तारा करायचं ठरवलंय. त्याला नऊ करोड सत्याऐंशी लाख रुपये देऊन तो एक रस्ता मुख्य आम्ही करतोय.